नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सिंह या राशीचे मे दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे, तसेच आपल्या जन्मलग्न राशीवरून सुद्धा पाहावे. अर्थात हे राशी भविष्य पाहत असताना प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या कुंडलीतील विश्वोत्तरी महादशा अंतर्दशा वेगळ्या असल्यामुळे या राशी भविष्याचे परिणाम आपल्याला पन्नास ते साठ टक्के जाणवतील. अर्थात पन्नास ते साठ टक्के भविष्य हे आपल्या वैयक्तिक जन्मलग्न कुंडलीतील इतर ग्रहयोगावर व आपल्या विश्वोत्तरी महादशा अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर अवलंबून असते. यानंतर आपण सिंह राशीला हा मे दोन हजार पंचवीस हा महिना कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. सिंह राशीचा राशीस्वामी सूर्यग्रह या महिन्यामध्ये दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींना तीर्थयात्रेसाठी अत्यंत शुभ फले देणारे राहणार आहे. तसेच हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. तसेच हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत सिंह राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारे राहील. अर्थात लग्नेशाचे भाग्यस्थानातील भ्रमण सिंह राशी व्यक्तींना आरोग्याची साथ निर्माण करणारे राहील. तसेच मानसिक ताणतणावातून मुक्तता निर्माण करणारे राहील. अर्थात संकटातून मुक्ती मिळवून देणारे हे भाग्यस्थानातील भ्रमण सिंह राशी व्यक्तींना राहील. व दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींच्या दशम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दशम स्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना अत्यंत शुभ फले देईल. हा दशम स्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देईल. तसेच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर सिंह राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण होतील. तसेच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर सिंह राशी व्यक्तींना सरकारी नोकरीसाठी सुद्धा अत्यंत शुभ फले देणारा हा सूर्यग्रह राहील. त्याचप्रमाणे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना वरिष्ठांचे सहकार्य देईल. तसेच हा दशम स्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातील शत्रूंच्या कारवायांना प्रतिबंध निर्माण करणारा राहील. त्याचप्रमाणे हा दशम स्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा राहील. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये सुद्धा शनी राहू युती अंशात्मक अष्टम स्थानामध्ये सिंह राशी व्यक्तींच्या होणार आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा शनी राहूचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना अनिष्ट असल्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा सिंह राशी व्यक्तींनी मोठे आर्थिक व्यवहार करताना थोडीशी काळजी घ्यावी. अर्थात शनी राहू युती, अष्टमातील शनी राहू युती सिंह राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात अनामिक भीती निर्माण करणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे ही अष्टम स्थानातील शनी राहू युती सिंह राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात अचानक एखादे संकट निर्माण करणारी सुद्धा राहणार आहे. परंतु सूर्यग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना संकटातून मार्ग मिळेल. अर्थात सूर्यग्रहाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना संघर्षातून विजय निर्माण करणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे भाग्येश व चतुर्थेश मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून नीच राशीतून कर्क राशीतून होणार आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींनी वाहन चालवत असताना थोडीशी काळजी घ्यावी. तसेच सिंह राशी व्यक्तींनी प्रवासामध्ये दगदग वाढण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच सिंह राशी व्यक्तींना आपल्या भावंडाच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना भावंडाचे सहकार्य कमी राहील. त्याचप्रमाणे तृतीयेश व दशमेश शुक्रग्रह या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून उच्च राशीतून भ्रमण करणार असल्यामुळे या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना शेअर मार्केट तसेच वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. तसेच आर्थिक लाभसुद्धा या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना चांगले होणार आहेत. त्याचप्रमाणे धनेश व लाभेश बुधाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत भाग्यस्थानातून मेष राशीतून होणार आहे. अर्थात या भाग्यस्थानातील बुधग्रहाच्या भ्रमणादरम्यान सिंह राशी व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होणार आहेत. तसेच मित्रवर्गाचे सहकार्य चांगले लाभणार आहे सिंह राशी व्यक्तींना. तसेच सिंह राशी व्यक्तींना मित्रवर्गाकडून या महिन्यामध्ये सहा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत मित्रवर्गाकडून चांगले आर्थिक लाभ या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना होणार आहेत. त्याचप्रमाणे गुरुग्रहाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर सिंह राशी व्यक्तींच्या गुरुग्रह लाभस्थानात प्रवेश करेल. अर्थात हा लाभस्थानातील गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर गुरुग्रहाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. विवाह योग होण्यासाठी, विवाह ठरण्यासाठी या गुरुग्रहाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना शुभ परिणाम देईल. तसेच संतती योगासाठी, संतती प्लॅनिंग करण्यासाठी या गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर सिंह राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहणार आहे. तसेच वैवाहिक सौख्यासाठी सुद्धा या गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर शुभ परिणाम देणारे राहणार आहे. लाभस्थानातील गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान सिंह राशी व्यक्तींना आर्थिक लाभ सुद्धा चांगले होणार आहेत. तसेच नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग सुद्धा या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना येणार आहेत. या संपूर्ण महिन्याचा विचार करता सिंह राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध मध्यम शुभ फलदायी राहील व या महिन्याचा उत्तरार्ध अत्याधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. सिंह राशीच्या व्यक्तींनी या महिन्यामध्ये दिनांक तीन चार पाच, दिनांक तेरा चौदा, दिनांक बावीस तेवीस व दिनांक तीस एकतीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी सिंह राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी सिंह राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. हे दिवस सिंह राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये सिंह राशीच्या व्यक्तींना अनुकूल व शुभ परिणाम देणारे राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.